श्रोते हो नमस्कार. या कार्यक्रमात तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मी Lata Jadhav स्वागत करते. श्रोते हो, आजच्या या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत एका सुप्रसिद्ध बालगीताची जन्मकथा. तर गदिमांची बैठक जमली होती. पांढऱ्या शुभ्र गाद्या, लोड, तक्के सज्ज होते. दोन दिग्गज कलाकार कवी ग. दि. माडगुळकर व संगीतकार पु. ल. देशपांडे देवबाप्पा या चित्रपटाच्या कामाला लागले होते. पण काम सोडून भलतीच मस्ती चालली होती त्यांची. पु. ल. देशपांडे पेटीवर चाल वाजवत बसले होते. तेव्हा चटकन गदिमांना चालीचे वजन लक्षात यायचं. मग त्या चालावर झुलायला त्यांची सुरुवात व्हायची. बैठकीवर उगीचच लोळपाटणे, पोटाशी गिरदी करून त्याच्यावर चिमट्यात अडकवलेल्या कागदाचे फळकूट पुढ्यात ठेवून कातरायला मग सुरुवात. मग अडकीत त्याची चिपळी करून ताल धरायचे. अगदी नाना तऱ्हा. स्वामी असं वळण हवं. फुलदेशपांडे तुम्ही बाजा वाजवीत राहावे. एखाद्या अचानक तिथे आलेल्या नवख्याला वाटावे की इथे गीत आकाराला येत आहे की नुसताच पोरकटपणा चाललाय. एखादे दांडगे मूल पहावे तसे वाटत असे. त्यांच्यातला कलाकार जागा झाला की मग तो मूलपणा पहावा. खरे तर मान मरातबाची सारी महावस्त्रे टाकून शैशवात शिरलेल्या माणसाचे ते दर्शन असायचे. माडगुळकर, आता आपला पोरकटपणा बास झाला, काम करूयात. उद्या गाण्याचे रेकॉर्डिंग आहे व अजून तुम्ही गाणं दिलेलं नाही. फुलदेशपांडे, तुम्हाला गाणं कसं हवं ते सांगा. पु. ल. देशपांडे म्हणाले, मला बालगीत हवं आहे. चाल साधारण नाचग घुमा कशी मी नाचू अशी हवी आहे. गदिमा उत्तरले, घ्या लिहून. नाचरे मोरा आंब्याच्या वनात, नाचरे मोरा नाच. आणि श्रोते हो, एका अजरामर गीताचा त्याच ठिकाणी जन्म झाला. याच गीताची आणखी एक आठवण ती म्हणजे अशी. पुण्यातल्या शेतकी महाविद्यालयात देवबाप्पा चित्रपटाचं शूटिंग चालू होतं. बालकलाकार मेधा गुप्ते आपल्या छोट्या सवंगड्यांसोबत नटून तयार होती. दिग्दर्शक राम गबाले सर्व व्यवस्था बघत होते. नाचरे मोरा हे बालगीत चित्रित होणार होतं. त्यासाठी मोराचा पिसारा हवा होता. पण काही केल्या पुण्यात मोराची पिसेच मिळेनात. आता झाली पंचायत, करायचं काय? शूटिंगची तर सर्व तयारी झाली होती. शेवटी दिग्दर्शक राम गबाले यांनी यावर उपाय शोधला व शेतकी महाविद्यालयातल्या एका माळ्याला सांगून झाडाच्या मोठ्या पानांचा पिसारा करून घेतला.
व या सुप्रसिद्ध गाण्याचे शूटिंग मोराच्या पिसाऱ्याशिवाय पार पडलं. श्रोते हो, पुढे मेधा गुप्त ही बालकलाकार मोठी झाल्यावर सुद्धा ह्या गीताने त्यांचा पिच्छा सोडला नाही. त्या कॉलेजमध्ये जात असताना त्यांना चिडवण्यासाठी त्यावेळची कॉलेजमधली पोरं त्या दिसल्या की हे गाणं म्हणायला लागायची. अशी दिलखुलास कबुली त्याच मुलांमध्ये असणाऱ्या एका मुलाने नाचरे मोरा ह्या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात दिली होती. ते म्हणजे कराडचे माजी खासदार व आता सिक्कीमचे राज्यपाल असलेले श्रीनिवासजी पाटील यांनी. तर श्रोते हो, लहान मुलांपासून ते मोठ्यांच्या मनात दडलेल्या लहान मुलांपर्यंत सगळ्यांचे असे हे लाडके गाणे आजच्या या कार्यक्रमात आता आपण ऐकणार आहोत. गीतकार आहेत गदी माडगुळकर, संगीत दिलंय पु ल देशपांडे यांनी, स्वर आहेत आशा भोसले आणि चित्रपट आहे देवबाप्पा. तर ऐकूयात नाचरे मोरा आंब्याच्या वनात हे गाणं खास तुमच्यासाठी.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली निजली रे. पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचते रे, टप टप पानात वाजते रे. पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सोंगड्या नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात छान छान सात रंगी कमान, कमाने खाली त्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली भिजली रे. पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचते रे, टप टप पानात वाजते रे. पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सोंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात छान छान सात रंगी कमान, कमानी खाली त्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.